परमशांती. प्रत्येक नवा दिवस आपल्यासोबत एक मधुर हाक घेऊन येतो, जगण्यासाठी, प्रेम करण्यासाठी आणि सेवा करण्यासाठी. स्वसेवा म्हणजे स्वतःची सेवा करणे नव्हे, तर नम्रता आणि प्रेमाच्या भावनेने स्वतःला अर्पण करणे होय. मौन भावनेने दिल्यावरच खरं समाधान आणि भरपूर प्राप्ती मिळते. प्रत्येक करुणामय कृती अहंकाराचा थोडा अंश विरघळते. सेवेचा प्रत्येक क्षण एक दार बनतो खोल अंतर्मनातील शांततेकडे. निस्वार्थ सेवा ही जागृत आत्म्यांचा मार्ग आहे. ते न मागता कर्म करतात, कोणतीही अपेक्षा न ठेवता देतात आणि कोणतीही सीमा न ठेवता प्रेम करतात. प्रत्येक दयाळूपणाची कृती अहंकाराला थोडं थोडं करून विरघळते. सेवेचा प्रत्येक क्षण एक दरवाजा बनतो खोल अंतर्मनातील शांतीकडे. जेव्हा आपण शुद्ध अंतःकरणाने सेवा करतो, तेव्हा मन शांत होतं, हृदय उघडतं आणि हळूहळू कोणताही प्रयत्न न करता शांती प्रकट होते. शांत, खोल आणि अचल. निस्वार्थ सेवेची एक कृती तरंग निर्माण करते, जी हृदयाला स्पर्श करते, आनंद पसरवते आणि इतरांना जागृत करते. आपण ज्या शांततेचा शोध घेतो ती आपल्या बाहेर नाही, ती साध्या कृतीतून प्रेमपूर्वक पुन्हा पुन्हा केलेल्या कर्मांमधून उमलते. स्वसेवेची प्रत्येक कृती एक प्रार्थना बनते. प्रेमाचा प्रत्येक क्षण ध्यान बनतो. हाच परमशांतीचा पवित्र मार्ग आहे. शांतपणे सेवा करा, मनापासून प्रेम करा आणि आपल्या जीवनाला प्रकाश बनू द्या. प्रकाश जो जगात शांती आणतो आणि तुमच्या अंतर्मनातही. या मार्गावर चालल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. परमशांती, परमशांती, परमशांती.
बेहद की परम शांति सोचो, बोलो परम शांति मिल जाएगी। बेहद की परम शांति सोचो, बोलो परम शांति मिल जाएगी।